Audio Jungle.
नाही चालेल ना बसून घ्या पण थोडंसं व्यवस्थित स्कॅटर
या धनगरांचं व आदिवासी समाजाचं भांडण लावण्याचं या सरकारने जे कार्यक्षेत्र केलेलं आहे या सरकारला या शिंदेला पहिले याची औकात.
नंदुरबार जिल्हा कार्यालयाच्या इथं आपलं एक दिवसीय धरणे आंदोलन आणि त्या निमित्ताने या मंचावर बसलेले सर्व आदिवासी समाजाचे नेते सर्व मान्यवर ज्या पद्धतीने आज धनगर समाज एकवटलेला आहे आणि जो धनगर समाज आज त्यांच्या मागण्यांसाठी सरकारला सोडकी पळो करून सोडतो आहे त्याच धर्तीवर आणि त्याच याच्याने आपण सुद्धा आदिवासींनी पेटून उठलं पाहिजे आणि जे आपलं हक्काचं आरक्षण आहे ते आरक्षण कोणाच्या बापाचं नाही ते आपल्या हक्काचं आरक्षण आहे आणि ते वाचवण्यासाठी सर्व आदिवासींनी एकजूट झालं पाहिजे. जेव्हा आदिवासी एकजूट होईल तेव्हाच हे कुठंतरी आंदोलन आपलं हे यशस्वी होणार आहे. नाही तर हे तुमच्या जातीपातीच्या याच्यामध्ये पक्षापक्षामध्ये हे आरक्षण कुठंतरी मुरड पडत जाणार आहे. यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. पक्ष हा बाजूला ठेवला गेला पाहिजे. पक्ष सोडून सगळ्यांनी मंचावर आदिवासी मंचावर सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. दीड ते दोन महिन्यापूर्वी सुद्धा आम्ही उपोषणाला बसलो होतो धरणे आंदोलनाला बसलो होतो. त्यावेळेस आदरणीय पाडवी साहेब आदरणीय खासदार साहेब आदरणीय पद्माकर दादा या सर्व वरिष्ठ नेत्यांनी त्या ठिकाणी उपस्थिती दिली. पण शोकांतिका काही आपलेच नेते मंडळी त्या ठिकाणी आले नाही कारण आम्ही कुठल्या तरी विशिष्ट पक्षामध्ये मोडले जातो. पक्ष नव्हता तिथं तिथं मांडण्या ज्या वीस प्रकारच्या मागण्या होत्या त्या समाजासाठी बसलेलो होतो आणि तो भरत गावीत समाजाचा आहे. भरत गावीत कुठल्या पक्षाचा नाही भरत गावीत हा आदिवासी समाजाचा आहे आणि समाजासाठी त्या मागण्या मांडत होतो. जे बोगस आदिवासी घुसलेले आहेत त्या बोगस आदिवासींना काढलं पाहिजे डीबीटी रद्द झाली पाहिजे पेसा कायदा लागू झाला पाहिजे या सगळ्या मांडण्या होत्या. ज्या ठिकाणी चोपड्यामध्ये ज्या लता सोडवणे आहेत न्यायालयाने त्यांना दोषी ठरवलेलं आहे तरी हे सरकार त्यांना काढायला तयार नाही आणि त्या ठिकाणी आदिवासींना न्याय मिळत नसेल आणि जेव्हा आमच्यासारखा एखादा कार्यकर्ता त्या ठिकाणी बसत असेल तर माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की अशा वेळेस समाजाने साथ दिली पाहिजे. जर समाज साथ देईल तरी आपल्या मागण्या मान्य होतील पण आपण जर पक्षामध्ये जर गुरफटलं गेलो तर कधीही आपल्याला न्याय मिळणार नाही. बऱ्याचशा बऱ्याचशा पक्षामधल्या जे बिगर आदिवासी आहेत त्यांनी सांगितलं की धनगरांना आरक्षण दिलं पाहिजे. हो धनगरांना आरक्षण द्या तुमच्यामध्ये घेऊन घ्या. आमचं काही म्हणणं नाही. ज्यांनी ज्यांनी वक्तव्य केलेलं आहे जे खासदार असतील त्या भागातले त्यांनी त्यांच्या भागामध्ये त्यांना घेऊन घ्यावं. आमचं काही म्हणणं नाही पण आदिवासींमध्येच का?
जर या घटनेने आम्हाला लिहून दिलेलं आहे आज आम्ही त्याचे मालक आहोत त्या राज्यकर्त्यांच्या गटामध्ये त्यांच्या भागामध्ये तो धनगर समाज जास्त आहे. म्हणून त्या धनगरांना ते आरक्षण देण्यासाठी ते पाठपुरावा करत असतील. फक्त त्यांचं मताचं राजकारण चालू आहे. मग तो काँग्रेसचा असेल राष्ट्रवादीचा असेल भाजपचा असेल शिवसेनेचा असेल कुठल्याही पक्षाचा असेल त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. आम्हाला फक्त आमच्या समाजाशी घेणं देणं आहे. जो आमच्या समाजाशी नीट आणि व्यवस्थित राहील प्रामाणिकपणे राहील समाज त्याच्याबरोबर राहील. तिथं समाजाला आमची गरज पडेल त्या त्यावेळेस आम्ही समाजासाठी तन मन धनाने आम्ही या ठिकाणी सेवा करू या निमित्ताने सांगतो. या ठिकाणी भरतदादा बसलेले आहेत. भरतदादा आम्ही आमच्यावर जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं साहेब काँग्रेसचं सरकार होतं आदरणीय पृथ्वीराज बाबा चव्हाण या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते. आदरणीय शरद अरे आद आदरणीय अजित पवार साहेब उपमुख्यमंत्री होते. त्यावेळेस मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने झालो होतो साहेब. पण त्याही वेळेस ती जिल्हा परिषदची लाल दिव्याची गाडी बाजूला सोडून रस्त्यावर उभं होतो. का? समाजासाठी होतो. तेव्हा काही लोकप्रतिनिधींनी आम्हाला वेडेवाकडे उत्तरं दिले पण समाजाने त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. शेवटी हा समाज महत्त्वाचा आहे पक्ष महत्त्वाचा नाही. म्हणून आमच्यावर एक काय हजारे गुन्हे दाखल झाले तरी चालतील. मागच्या महिन्यामध्ये नवापूरला आम्ही आंदोलन केलं. या संदर्भात त्या संदर्भात आज सुद्धा आमच्यावर तो गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हे दाखल होणे फार महत्त्वाचं नाही पण समाजासाठी लढणं महत्त्वाचं आहे. जो समाजासाठी लढेल त्याच्याबरोबर आपण राहावं एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. ज्या पद्धतीने हे धरणे आंदोलन चालू आहे हे धरणे आंदोलन हे एका दिवसाचं नसून हे तुमच्या आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे आणि आपल्याला सगळ्यांना आपल्या अस्तित्वासाठी लढावं लागेल येणाऱ्या पिढीसाठी आपल्याला लढावं लागेल एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. सगळ्यांना जय हो जय आदिवासी.